खूप शिका बेटा, खूप मोठे व्हा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, बाबासाहेबांनी सांगितलं. अहो शिक्षणामुळे हे दिवस बदलले महिलांचे, नाही तर चूल मूलच्या पलीकडे महिलेची व्याख्या नव्हती. पण रात्री दोन वाजता पण जेव्हा पुणे स्टेशनला एखादी महिला कमरेला बंदूक लावून पी एस आय बनून गाडीतून उतरते, तर चांगले चांगले मूछवाले दाढीवाले पळतात तिला बघून. ही शिक्षणाची ताकद आहे. खूप शिका मुलींनो. आहे का? स्वतःचा फक्त स्वार्थ बघून काय फायदा? भाई लोड नाही आना चाहिए. स्वतःचा फक्त स्वार्थ बघून काय फायदा? अरे निर्लज्ज कुत्र्यावानी असा फुगून काय फायदा? मग तू मेलेला बरा, तू मेलेला बरा हे निष्क्रिय माणसा, कारण तू चळवळीत नाही, मग तुझा जगून काय फायदा? लक्ष द्या, जो संविधानाचा अनादर करतो, ओ बाई नाचलं बी पाहिजे. कुठे गेल्या बाई? कुठे आहेत? अरे पाय दुखायला लागले का काय? Walking walking, but Raju Bagul is what talking, you shocking. Vaishali Kiran, तू कधी लवकर माग फिरन? जो उधळतो आयशा आरामावर तो पैसा बापाचा आहे, जो विकतो इमान आपले तो जातीच्या सापाचा आहे. अरे जो बाबासाहेबाचं खाऊन बाबासाहेबाच्या समाजाशी गद्दारी करतो, माय मावल्यानं तो माणूस एक नाही तर खरं सांगतो बारा बापाचा आहे. काही लोक बाबासाहेबांच्या जयंतीत येऊन बसायची लाज वाटते.
भाऊ की आम्हाला या देशामध्ये माणुसकीने जगण्याचा ओढा लागतो. अरे नालायक माणसाला मारण्यासाठी पायातला जोडा लागतो. मग सवलती घ्यायची, माझ्या बाबासाहेबांची सवलती घ्यायची, या हरामखोरांना लाज नाही वाटत. पण आम्ही जय भीम केला तर जसं काय यांच्या मायला काळा घोडा लागतो. आपण ऐकलं चौदा एप्रिलच्या दिवसाला डीजे बी लागलाय वाजू. प्रवीण शिंदे, आतिश शिंदे, आकाश वाघमारे शंभर रुपये. मग निळ्या रंगात दोघही नासोर. चौदा एप्रिलच्या दिवसाला ते विचार डोक्यात साचू, नुसती बसत नको तू, नुसती राहू नको तू नाचू ग. हे चौदा एप्रिल या दिवसाला ते विचार डोक्यात साचू, नुसती वेड्यावानी नको नाचू ग, चल संविधान दोघही वाचू ग.
वेड्यावानी ग नाचू चल संविधान वाचू, नको वेड्यावानी ग नाचू, संविधान वाचू, नको वेड्यावानी ग नाचू, दोघ संविधान वाचू, नको वेड्यावानी ग नाचू, दोघ संविधान वाचू.
का नाचून नाचून कोणी कलेक्टर झालं, वाचून कोणी डॉक्टर, नाचून कोणी डॉक्टर इंजिनियर झालं? हो भाई, हे बघा पोरं काय म्हणतात, नाचलं बी पाहिजे भाई. इंस्टावर नाचा थोडंफार, फॉलोअर्स वाढू द्या. जयंतीमध्ये एवढंच काम आहे का नाचायचं, बाकी दुसरं नाही. दादा लोड येतो, फीडबॅक क्यों नहीं आता, बंद बंद क्यों बजता है, इतने साउंड है सब.
हॅलो.
जयंतीमध्ये फक्त नाचलंच पाहिजे का, बाकीची काही कामं नाहीत? बुद्ध वंदन आहे, धम्म वंदन आहे.
सकाळ उठल्या उठल्या नाचायचं का? आंघोळ पाणी करून बुद्ध विहारात जायचं बाई. धम्मवन, तू धम्मवंदना बी नाचून घेशील मला वाटतं, कारण तुला नाचायचा लय छंद आहे. नाही एवढं नाचलं पाहिजे, पण नाचल्यासोबत वाचलं पाहिजे. थोडस नाचलं ठीक आहे ना, ये शेवटपर्यंत नाचू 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 नुसतं नाचू, मग कधी वाचू? बुद्ध विहारी जातच नाही. वा रे वा, हे बघा पटलं पाहिजे लोकांना. संघर्ष प्रतिष्ठान भीमनगर विश्रांतवाडी संस्थापक अध्यक्ष अविनाश भाऊ धिवार, अध्यक्ष विशाल सोनवणे, कार्याध्यक्ष किशोर सोनवणे, सहकार्याध्यक्ष प्रशांत आचार्य. जोगवा झाला पाहिजे आणि खास यासाठी ते आले बाई. थोडंफार ठीक आहे ना, का पुरं गाणं पुरं जयंतीच नाचू नाचू नाचू. अरे बुद्ध विहारी जातच नाही, वेडी ही बया कुठली. बुद्ध विहारी गेलं पाहिजे आधी. सुरुवात कुठली, ब्रश नाही, तोंड नाही, काय नाही, चौदा एप्रिल म्हणून नुसतं नाचू. सकाळी उठा, आंघोळ करा, चांगले बाबासाहेब तथागताला हात जोडून बुद्ध विहारात जा. महिला महिला मंडळामध्ये लुंबिनी सेवा संस्थेला भेटा. काही काय करायचं आपण, लहान मुलांना काय संस्कार दिले पाहिजेत, काय वळण पाहिजे, काय केलं पाहिजे पुढं, या दारुड्या लोकांचं काय केलं पाहिजे, यांची दारू कशी सुटली पाहिजे. का नुसतं नाचू, झाली जयंती नाचू, आता चुप, मध्ये बोलू नको, वचवची. अरे बुद्ध विहारी जातच नाही, वेडी ही बाया कुठली. वेड्यावानी ही नाचत सुटली ग, वेड्यावानी ही नाचत.
येडवाणी नाच सुटली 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 येडवाणी.
सच्चा प्यार करने वाला नफरत का बीज कभी बो नहीं सकता. इज्जतदार बदनामी का बोझ कभी ढो नहीं सकता. अरे जय भीम वाला होकर भी साला जो चाटता है मनुवादियों के तलवे, उसके रगों में असली माँ बाप का खून कभी हो नहीं सकता. हेलो, दाबू नका ना, बसून जाईल. अरे इधर जाओ, इधर जाओ ना उधर जाओ, अरे इधर जाओ ना उधर जाओ, इधर जाओ ना. नाव सांगा. गणेश गायकवाड, गणेश गायकवाड यांच्यातर्फे पुन्हा भेट मिळाली, आभारी आहोत. अरे इधर जाओ ना उधर जाओ, इधर जाओ ना उधर जाओ. या शेरकडे लक्ष द्या. स्वाभिमानी लोक जे संविधानाचा अनादर करतात त्याच्या थोबाडीत तू हाणून दाखव. सत्ता येत नाही बहुजनांची, एक होऊन आता सत्ता तू आणून दाखव. अरे दुसरा ambedkar, दुसरा ambedkar या जगात जन्माला येऊ शकत नाही रे वेड्या, पण तुझी लायकी असेल तर स्वाभिमानी माझा प्रकाश ambedkar तरी बनून दाखव. स्वाभिमानी माझा. जातीवाद्यांचे बंद केले कवाडे आता खोलू शक कोणी खोलू शकत नाही. स्वाभिमानी लोकांना दौलतीच्या तराजूत कोणी तोलू शकत नाही. अरे पाठीमागे पाठीमागे लाख शिव्या खाणारे नालायक पुढारी आहेत राजू, पण माझ्या वंचितच्या कार्यकर्त्याला कुणी तोडपाणीवाला बोलू शकत नाही. अरे इधर जाओ ना उधर जाओ, अरे आपला असली बाप ओळखा रे. इधर जाओ ना उधर जाओ, इधर जाओ ना उधर जाओ, वापस बाप के घर में आओ.
इधर जाओ ना उधर.